हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 1 डिसेंबर वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ आज शनिवारी सकाळी 10:29 झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती उद्या 1 डिसेंबरला सकाळी 11:51 होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या रविवारी म्हणजे उद्या 1 डिसेंबरला साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय सेवा करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या अमावस्येला जे काही उपाय करायचे असतील तर ते ज्या काही सेवा आपल्याला करायच्या असतील तर या सेवा आणि उपाय आपल्याला उद्या रविवारी करायचे आहेत. तर बघा, ज्यांना व्रत करायचं आहे तर त्या व्रत करणाऱ्यांनी सुद्धा उद्याच्या दिवशी व्रत करायचं आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा उपासना केली जाते. या दिवशी आपले पितृ हे मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि म्हणूनच त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कार्तिक अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, अमावस्या हा दिवस वाईट आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. तर अमावस्या हा दिवस वाईट नसून या दिवशी ज्या वाईट शक्ती, नकारात्मकता ज्या आहे तर यांच्या लहरी या इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणात जागृत असतात आणि म्हणूनच याचा जो परिणाम आहे तर तो घरावर किंवा घरातल्या लहान मुलांवर, आजारी व्यक्तींवरती पडत असतो. आणि म्हणूनच या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात, जेणेकरून कुठलीही नकारात्मकता, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी रात्री उंबरठ्यावरती या 3 वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्यामुळे फक्त 24 तासातच घरातील नजरबाधा, कटकटी, इडापिडा दूर होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा राहील, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 11 11:30 वाजेपर्यंत करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये भांडण तंट होत असतील, घरामध्ये सदस्यांमध्ये विनाकारण भांडणं होत असतील तर हे पितृदोषाचं लक्षण सुद्धा असू शकतं.
जर घराला नजरबाधा झालेली असेल तर घरामध्ये भांडणं सुद्धा होत असतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही अनेक दिवसांपासून एखादं काम करण्याचा विचार करत असाल आणि त्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील किंवा मेहनत करून सुद्धा तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश येत नसेल, कोणत्याही तुमच्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसतील तर तुम्ही हा उपाय अवश्य करा. त्याचबरोबर तुम्ही काही काम करत असताना अचानकपणे तुमचं नुकसान होऊ लागतं किंवा तुमच्या कुटुंबातील जे काही सदस्य असतात तर त्या सदस्यांना वारंवार अपघातांना, अडचणींना, संकटांना सामोरं जावं लागत असेल तर नक्कीच तुमच्या घराला, तुमच्या घरातील सदस्यांना नजरदोष जो आहे तर तो लागलेला असू शकतो किंवा पितृदोषाचे सुद्धा ही लक्षणं असू शकतात. आणि म्हणूनच अमावस्याच्या दिवशी जर आपण काही हा उपाय केला तर घरातील प्रखर पितृदोष, नजरबाधा, कटकटी दूर होतात. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते तुम्ही घेतलं तरीही चालेल. यामध्ये आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर इतर कोणताही कापूर तुम्ही जो पूजेमध्ये वापरता तो कापूर तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला 7 अखंड फुलाच्या ज्या लवंगा असतात तर त्या 7 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि या 3 वस्तू तुम्हाला मातीच्या पणतीमध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या शेवटच्या कोपऱ्यामध्ये जाऊन तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तिथून हे भांड तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन यायचं आहे. जेव्हा तुमच्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यामधून हे भांड तुम्ही बाहेर आणणार आहात तर त्यावेळेला याचा संपूर्ण धूर हा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती जो उंबरठा असतो तर त्याच्या सेंटरला म्हणजे मधोमध ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही या वस्तू तुमच्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यातून जाळत बाहेर आणता तेव्हा तुमच्या घरामध्ये असणारी नजरबाधा, कटकटी, इडापिडा, पितृदोष, वास्तुदोष या धुरामुळे घरातून बाहेर पडत असतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत हे भांड आपल्याला तिथंच ठेवायचं आहे आणि हे भांड थंड झाल्यानंतर यामध्ये ज्या काही वस्तू राहिलेल्या आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि ती पुन्हा पंती तुम्हाला स्वच्छ करून वापरायला तुम्ही घेऊ शकता. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर या दिवशी अजून एक उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे कर्पूर होम. अमावस्येच्या दिवशी कर्पूर होम करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. बऱ्याच घरांमध्ये कर्पूर होम जो आहे तर तो अमावस्येला केला जातो. तर बघा, रात्री 12 वाजता सुद्धा बरेच जण हा कर्पूर होम करत असतात, तर कुणी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा होम करत असतो. तर बघा, तुम्हाला ज्या वेळेमध्ये शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा कर्पूर होम करायचा आहे.
संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नसेल, म्हणावं तसं त्यातनं तुम्हाला अर्निंग किंवा उत्पन्न मिळत नसेल किंवा तुमच्या घराला वारंवार नजर दोष लागत असतील, तुमच्या घरातील सदस्यांची प्रगती होत नसेल, घरातील मुलांची प्रगती होत नसेल, एखादी व्यक्ती सतत तुमच्या घरामध्ये आजारी राहत असेल किंवा एखादी गाडी तुमचं वाहन आहे आणि त्याचे वारंवार तुमचे ऍक्सिडेंट्स होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवं असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा नारळ तुम्हाला तुमच्या दुकानावरनं किंवा तुमच्या बिझनेसवरनं तुम्हाला वरपासून खालपर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. गाडीवरनं सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. घरातील लहान मुलं असतील तर त्यांच्यावरनं सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. आजारी व्यक्तींवरनं सुद्धा हा नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर तुम्हाला हा नारळ घेऊन बसायचा आहे आणि या नारळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जोपर्यंत या वड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे आणि या ज्या कापराच्या वड्या आहेत तर त्या नारळावरती ठेवून तुम्हाला जाळायच्या आहेत. नारळामधलं जे पाणी आहे तर ते नकारात्मकता, वाईट शक्ती शोषून घेण्याचं काम करत असतं. नारळाला श्रीफळ सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक नारळाला मानलं जातं आणि या दिवशी हा उपाय करणं अतिशय प्रभावी मानलं जातं. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या कार्तिक अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, चांगलं पिण्याचं स्वच्छ पाणी त्यामध्ये भरायचं आहे. देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आपला उजवा हात जो आहे तर तो त्या ग्लासवरती तुम्हाला पालथा ठेवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला 5 मिनिटं जप करायचा आहे आणि हे पाणी तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये जर सतत ग्रह दोष, पितृदोष, वास्तुदोष असेल तर यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर असे काही छोटे छोटे उपाय जे तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते उद्या आपल्याला कार्तिक अमावस्येला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.